नमस्कार मित्रांनो, नुकताच AIBE 20 या एक्झामची नोटिफिकेशन आलेली आहे. त्यामुळं AIBE exam संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. एक्झामची नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन कधी करता येईल, कोणत्या तारखेपर्यंत करता येईल, त्यासोबतच तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना ऑनलाईन फीस कशा पद्धतीनं तुम्हाला पेड करता येईल, AIBE एक्झामसाठी पात्रता निकष काय आहेत, यासोबतच एक्झाम पॅटर्न कशा पद्धतीचा असतो आणि रजिस्ट्रेशन कशा पद्धतीनं करून घ्यायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं जे उमेदवार नुकताच स्टेट बार काउन्सिलकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहेत, जे लॉ स्टुडंट आहेत, पहिल्यांदा AIBची एक्झाम देणाऱ्या सर्व उमेदवारांनी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओची माहिती ही अतिशय फायद्याची ठरणार आहे. नमस्कार, मी गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर. सुरुवातीला AIBE 20 एक्झामची नोटिफिकेशनमध्ये सविस्तर माहिती काय काय दिलेली आहे याची सविस्तर माहिती पाहूया. AIBE एक्झामची जी रजिस्ट्रेशन डेट आहेत, ही रजिस्ट्रेशन डेट जे आहेत हे 29 सप्टेंबर ते 28 ऑक्टोबर या कालावधीमध्ये तुम्हाला दिलेली आहेत. म्हणजेच काय की 29 सप्टेंबर ते 28 ऑक्टोबर या एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला AIBE एक्झामसाठी रजिस्ट्रेशन करता येणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला जे पेमेंट आहेत, जे ऑनलाईन पेमेंट जे आहेत हे ओपन कॅटेगरीसाठी आणि जनरल कॅटेगरीसाठी जे आहेत हे 3500 रुपये आहे आणि SC ST आणि डिसेबिलिटी कॅन्डिडेटसाठी जे आहेत हे 2500 म्हणजे 2500 एवढी फीज आहेत. तर ही एक्झाम फीज जे आहेत, हे एक्झाम फीजची जे पेड करण्याची जे डेट आहेत हे 29 सप्टेंबर ते 29 ऑक्टोबर म्हणजेच या एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला फॉर्म अप्लिकेशन रजिस्ट्रेशन करून तुम्हाला या एका महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमची ऑनलाईन फीज जे आहेत हे पेड करू शकता. ते रजिस्ट्रेशन फीज पेड केल्यानंतर तुम्हाला जे तुमच्या रजिस्ट्रेशन फॉर्म भरताना किंवा तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना जर त्याच्यामध्ये काही बाय मिस्टेकली चुका जर झाल्या असेल तर तुम्हाला त्या चुका ज्या आहेत हे 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत तुम्हाला ते दुरुस्त करता येणार आहे. म्हणजे चुकीनं तुम्हाला एखादं डॉक्युमेंट चुकीचा अपलोड झाला आहे किंवा मग तुमच्या नावामध्ये काही चुकीची माहिती किंवा एनरोलमेंट नंबरमध्ये काहीतरी चुकीची माहिती जर गेली असेल तर तुम्हाला ते 31 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला तो रजिस्ट्रेशन फॉर्म जो आहे तो दुरुस्त करता येणार आहे. आता ही एक्झाम जे आहेत हे 30 नोव्हेंबर 2025 रोजी होणार असून या 30 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या एक्झामचे हॉल तिकीट जे आहेत हे 15 दिवस आधी म्हणजेच 15 नोव्हेंबरला तुम्हाला AIBच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुमचं एनरोलमेंट नंबर टाकून तुमचं डेट ऑफ बर्थ टाकून तुम्हाला ती डाउनलोड करता येणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीची तुमची ही नोटिफिकेशन आहे. म्हणजेच काय की 29 सप्टेंबर ते 28 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येणार आहे. 29 सप्टेंबर ते 29 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पेमेंट जे आहे ते पेमेंट करता येणार आहे. 31 ऑक्टोबरपर्यंत रजिस्ट्रेशन जे त्यांच्यामध्ये मिस्टेक झाली असेल तर ते दुरुस्त करता येणार आहे आणि 15 नोव्हेंबरला तुम्हाला हॉल तिकीट काढता येणार आणि 30 नोव्हेंबरला तुमची एक्झाम होणार आहे. त्यामुळं आता बघूया की AIBE एक्झामसाठी पात्रता कोणत्या लागतात आणि कोणते निकष तुम्हाला AIBE एक्झामसाठी दिलेले आहेत. अतिशय सोप्या पद्धतीचे दोन महत्त्वाचे निकष दिलेले आहेत. पहिला निकष म्हणजेच काय की तुम्हाला AIBE exam देण्यासाठी जे आहे हे तुम्हाला LLB degree म्हणजे 3 वर्षाची असो किंवा मग 5 वर्षाची डिग्री असो, ते 5 वर्षाची किंवा 3 वर्षाची LLB degree complete करून तुम्हाला असायला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची अट आहे की तुम्हाला LLB degree complete केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही स्टेट बार काउन्सिलकडे जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तरच तुम्हाला AIBE एक्झामसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येणार आहे आणि AIBE exam तुम्हाला देता येणार आहे. यामध्ये तुम्हाला कोणतीही वयाची अट नाही आणि तुम्हाला अटेम्प्ट सुद्धा म्हणजे किती अटेम्प्ट आहे याचीही कोणतीही मर्यादा दिलेली नाही आहे. त्यामुळे जे उमेदवार दोन अटी जर पूर्ण करत असेल, एक तर लॉ डिग्री 3 वर्षाची किंवा 5 वर्षाची लॉ डिग्री कंप्लीट केलेला उमेदवार आणि स्टेट बार काउन्सिलकडे त्यांनी रजिस्ट्रेशन केलेला उमेदवार आहे, त्या उमेदवारांना AIBE एक्झामसाठी बसता येणार आहे. आता ही एक्झाम कशा पद्धतीची असते, याची पॅटर्न कशा पद्धतीचा असतो, याची सविस्तर माहिती पाहूया. सुरुवातीला AIBE exam जे आहेत हे ऑफलाईन एक्झाम आहे, ही माहिती असणे गरजेचे आहे. आता ऑफलाईन म्हणजेच काय, तुम्हाला हार्ड कॉपी तुम्हाला एक्झाम सेट दिलेली असते आणि तुम्हाला आन्सर की दिलेली असते आणि अशा पद्धतीची तुम्हाला ऑफलाईन एक्झाम ही दिलेली असते. ओपन बुक एक्झाम अशा पद्धतीची ही एक्झाम आहे. म्हणजेच काय, तुम्हाला एक्झामच्या वेळेस जे सिलेबस दिलेले आहेत त्या सिलेबसप्रमाणे तुम्हाला बेअर ॲक्ट्स जे आहेत ते बेअर ॲक्ट्स घेऊन तुम्हाला एक्झाममध्ये बसता येतं. यामध्ये प्रश्न जे आहेत हे ऑब्जेक्टिव्ह टाईपचे असतात. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे वस्तुनिष्ठ असतात की एक प्रश्न दिलेला असतो आणि त्याच्या खाली 4 पर्याय दिलेले असतात. अशा पद्धतीचं हे ऑब्जेक्टिव्ह पद्धतीची ही एक्झाम असते. त्यामध्ये टोटल प्रश्न जर बघायचे असेल तर 100 प्रश्न असतात आणि एका प्रश्नासाठी 1 मार्क हे दिलेलं असते. त्यामुळे 100 प्रश्न 100 मार्क अशा पद्धतीची ही एक्झाम असते. जनरल आणि ओपन कॅटेगरीसाठी 100 मार्कामधून तुम्हाला 45 मार्क्स हे पासिंगसाठी लागतं आणि SC, ST आणि डिसेबिलिटी कॅन्डिडेटसाठी हे 40 मार्क तुम्हाला पास व्हायला लागतं. अशा पद्धतीची ही एक्झाम असल्यामुळं त्याला अतिशय सोप्या पद्धतीची ही एक्झाम आहे. यामध्ये कोणतेही निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळं तुम्हाला चुकीचे प्रश्न जर तुम्हाला एखादे चुकीचे प्रश्न जर तुम्हाला अटेम्प्ट झाले असेल तर त्याला तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग म्हणजेच काय, बरोबरचे प्रश्न तुम्हाला मायनस होणार नाही. त्यामुळं ऑब्जेक्टिव्ह एक्झाम असल्यामुळं निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळं अतिशय सोप्या पद्धतीची ही एक्झाम तुम्हाला ठरणार आहे. त्यासोबतच एक्झाम फीज संदर्भातली आपण माहिती पाहिली की AIBE ची रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला फीज सुद्धा पेड करावी लागणार आहे, जे जनरल आणि ओपन कॅटेगरीसाठी 3500 एवढी फीज आहे आणि SC, ST आणि डिसेबिलिटी कॅन्डिडेटसाठी 2500 म्हणजेच 2500 एवढी फीज आहे. आता बघूया आपण ही रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं आहे.
AIBचे रजिस्ट्रेशन करण्यासाठी AIBच्या ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन म्हणजेच नोंदणीचं ऑप्शन तुम्हाला तिथे दिसून येतो. त्या रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोरचं जे फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला पूर्ण फिलअप करून घ्यायचा आहे आणि ज्या पद्धतीनं तुम्हाला काही डॉक्युमेंट सुद्धा अपलोड करावे लागतात, जसं की तुम्हाला LLBची डिग्री असो किंवा मग तुमचं सनद असो, हे सनदचे तुम्हाला जे फोटोज आहेत ते स्कॅन करून तुम्हाला त्या रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. त्यामुळे रजिस्ट्रेशन कशा पद्धतीचं करून घ्यायचं आहे त्याचा एक व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. यासोबतच मागच्या वर्षीचे एक्झाम कशा पद्धतीची झाली आहे आणि हे एक्झामचा पॅटर्न कसा असतो, याच्यामध्ये प्रश्न कसे विचारले जातात, यासाठी आपण Legal One या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक ऑनलाईन सेशन सुद्धा आपण घेणार आहे. त्यामुळं ज्या उमेदवारांना या सेशन अटेंड करायचे आहे तर त्या उमेदवारांनी आपलं खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक टेलिग्रामचं ग्रुपचं एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं आहे आणि त्या लिंकच्या माध्यमातून म्हणजे त्या टेलिग्राम ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला ते ऑनलाईन सेशन आपण घेणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीची एक्झाम आहे. जे उमेदवार पहिल्यांदा AIBची एक्झाम देणार आहे तर त्या उमेदवारांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अतिशय सोप्या पद्धतीची एक्झाम आहे. ज्या पद्धतीनं नवीन कॅन्डिडेट किंवा नवीन लॉ स्टुडंट जे आहे किंवा मग नवीन जे सनद घेतलेले ॲडव्होकेट्स आहेत तर त्या ॲडव्होकेटच्या मनामध्ये खूप असे प्रश्न असतात की AIBची एक्झाम कशा पद्धतीची असते, खूप टफ असतात का, मग प्रश्न कसे टॅकल करायचे. तर अतिशय सोप्या सोप्या ट्रिक्स आणि टेक्निक तुम्हाला आपल्या या ऑनलाईन सेशनमधून तुम्हाला देणार आहे आणि ते एक्झाम 100% कशा पद्धतीनं तुम्ही क्रॅक कराल याची सविस्तर माहिती त्या ऑनलाईन सेशनमध्ये आपण घेऊन येणार आहे. त्यामुळे त्या ऑनलाईन सेशनसाठी नक्कीच तुम्हाला नोंदणी करून घ्यायची आहे. त्यामुळं ज्या उमेदवारांना अजून काही प्रश्न असतील, AIBE संदर्भातले काही अडचणी असतील तर तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलवर यापूर्वीही AIBE संदर्भातले काही व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक जे आहेत हे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देऊन देईल. आणि यासोबतच तुम्हाला इतर काही महत्त्वाची माहिती, लॉ संदर्भातली माहिती, प्रॅक्टिस संदर्भातली जर माहिती जर अडचणी जात असेल तर तुम्ही आपल्या कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता आणि तुम्ही टेलिग्राम ग्रुप जर जॉईन केला असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला घेता येणार आहे. त्यामुळं नक्कीच या व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल, या व्हिडिओला नक्कीच तुम्हाला AIBE संदर्भातली माहिती तुम्हाला कामाची वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओची माहिती इतर तुमच्या सहकाऱ्यांना जर आवश्यक असेल तर त्या उमेदवारांना, त्या सहकाऱ्यांना सुद्धा तुम्ही या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता. आणि अशाच फायद्याच्या गोष्टी कायदेशीर पद्धतीने जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून रजिस्ट्रेशन कशा पद्धतीनं तुम्हाला करायचं त्याचा एक व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे. ते व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्याजवळ सर्वात आधी येईल आणि अशा संदर्भातले कायद्याच्या गोष्टी आपण या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येतो, त्याची सुद्धा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. त्यामुळं सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच फायद्याची माहिती कायदेशीर स्वरूपानं घेऊन येण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.